असाच संसार केला, कोणीच विचार नाही केला की या संसाराचं खरं स्वरूप काय, सत्य काय आहे, असा विचार केलाच नाही. मी कोण आहे, रहाट गाडग्याप्रमाणे आम्ही संसार करत राहतो आणि मूळ आम्ही हा विचार करत नाही, कारण कभी खुशी कभी गम हे आमच्या आयुष्यात आम्ही गृहीतच धरलंय. सं-, म्हणजे आयुष्य हे असंच असायचं. कोणाच्या आयुष्याला अखंड सुख आलेलं आहे? आणि अखंड सुखाची आमची व्याख्या काय, की सगळं छान, पैसा आहे, प्रतिष्ठा आहे, मुलाबाळांची लग्न व्यवस्थित, जावई चांगली, ना मु-, काय सून चांगली, मु-, नातवंडांना शाळा चांगल्या, त्यांचे मार्क चांगले, म्हणजे आमची सुखाची व्याख्या. ही अशी सुखाची व्याख्या कधीच कोणाची पूर्ण नाही होऊ शकणार आहे. पण यातलं काहीही नसताना महाराज आहेत, तुकाराम महाराज आहेत, संत आहेत आपले, त्यांचे आयुष्य, त्यांची चरित्र बघितली, आपल्यापेक्षा दसपट शंभरपट मोठे प्रपंच त्यांनी केले, मोठे संसार केले आणि तरी ते सुखाने जगले, सुखाने हा देह सोडून गेले. आमचा मूठभर वाटीभर संसार, तोही आम्ही रडत खडत कसा तरी करतो, आयुष्यभर ढकलत करतो, संसाराचं जोखड आम्ही वाहतो. आणि संतांनी मात्र आपल्यापेक्षा अनेक मोठे मोठे संसार केले, सुखानं केले, आनंदाने केले, दुसऱ्यांचेही संसार मार्गी लावले. असा जर दर्जेदार प्रपंच, दर्जेदार उंच आयुष्य आम्हाला जगावंसं वाटत असेल तर आम्हाला मनुष्य म्हणून घेण्याचं आम्ही सार्थक करतोय असं म्हणता येईल. आणि हे आम्हाला कधी येईल, असा आपल्या संसाराविषयी फेरविचार आम्ही कधी करू शकू, जेव्हा एकतर आम्हाला संतांचा सहवास मिळेल. संतांचा सहवास, त्यांच्या ग्रंथांचा सहवास, किंवा गेला बाजार त्यांचं चरित्र सुद्धा कोणत्याही संतांचं आपण जोपर्यंत वाचत नाही तोपर्यंत दर्जेदार आयुष्य म्हणजे काय, उंच आयुष्य म्हणजे काय हे आपल्याला समजणार नाही. गतानुगतिक चार लोक जशी वागतात, शंभर लोकांचा संसार तसाच माझाही एक होऊन राहतो. त्यात विशेष मी काही करू शकत नाही, कारण आमच्या पुढे आदर्शच कुठला येत नाही. जेव्हा संतांचे आदर्श आमच्या समोर येतात आणि त्यांनी सांगितल्यानुसार आम्ही काम करतो, अखंड प्रसन्नता, अखंड आनंद, परिस्थिती निरपेक्ष आनंद. कुठल्या संतांचा अनुग्रह घेतला म्हणजे जादू झाल्यासारखं आपलं आयुष्य सुखी नाही होणार आहे की परीक्षेत मार्क चांगले, सगळं छान छान होतंय, अशातला भाग नाही. प्रसंग कमी जास्त आपल्या प्रारब्धानुसार जसे यायचे तसे येतील, पण आमची आतली प्रसन्नता, आतला आनंद अबाधित राहतो असं संतांचं आपलं सांगणं आहे. काहीतरी वाचायला दिलंय पण वेगळेच शब्द, राग लिहिले तर रांग वाचतोय, अशाला आपण भ्रमिष्ट म्हणतो. पुन्हा हे झाले आपल्या नियमानुसार. आमच्या तरुण पिढीत आहे माय लाईफ माय रूल्स, माझं आयुष्य मी माझ्या नियमानुसार जगणार.
लहान मुलांच्या खेळात असतं बघा, कधी आज आजोबा आणि नातवंडांचा तुम्ही खेळ बघितला असेल पत्ते वगैरे खेळताना, तर त्या नातवाला, छोटा नातू असतो, नात असते, त्यांना वाटतं तेव्हा एका राजापेक्षा मोठा होतो आणि त्यांना वाटतं तेव्हा राजापेक्षा एका छोटा होतो. त्यांच्या नियमानुसार खेळतात आणि त्या, त्या लेवलला तेच गंमत आहे. पण बघा, आयुष्य हा पोरखेळ नाही. ते दोघं खेळतात, तो पोरखेळ त्यांना शोभून दिसतो, पण आपल्यासारख्या मोठ्यांना हा पोरखेळ शोभून दिसत नाही. परमार्थ हा पोरखेळ नाही, थोरखेळ आहे असं आमचे श्री गुरु म्हणतात. थोरखेळ म्हणजे काय? माय लाईफ माय रूल्स नाही, माय लाईफ his rules. संतांनी काय सांगितलं, भगवंतांनी काय सांगितलं, त्यांच्या नियमानुसार वागून अतिशय आनंदाचा अनुभव, समाधानाचा, तृप्तीचा अनुभव आम्हाला घेता येतो. स्वतःचे नियम सोडले तरच आम्हाला हे शक्य आहे. बरं, भ्रमिष्टाचे आपले नियम सोडून देऊ की हे सगळं भ्रमिष्ट, आपण कोणी भ्रमिष्ट नाही होत. मी स्पष्ट सुवाच्य वाचू शकतो, मला सांगितलेलं कळतं, मी रस्ता सांगितला तर जाऊ शकतो. हे व्यवहारातलं भ्रमिष्ट आपण नाही होत, कोणीच नाही होत. परमार्थातलं भ्रमिष्ट म्हणजे काय, त्यांनी नाथांनीच डेफिनेशन दिलेली आहे, आन असुनी आन देखती त्या नाव आभास म्हणती. आपल्याला कोणता भ्रम झालाय ते चालू आहे. आन देखुनी आन, आन असुनी आन देखती, एक काही असून वेगळंच काहीतरी पाहतोय. उदाहरणार्थ, शुक्तिके माझी रजत भ्रांती दोराते म्हणती महासर्पू. अंधारी जागा आहे, अ, मिळमिळता प्रकाश आहे आणि खाली सुतळ पडलेली आहे अंगणात. दुरून आपल्याला काय वाटतं, तो साप आहे. थोडासा प्रकाश पडलाय, वाटोळी वाटोळी दोरी पडली आहे, तर आम्हाला वाटतं तो साप आहे. किंवा आपण समुद्रावर गेलेलो असू तर तिथे शिंपल्या असतात, तर त्याच्यावर ऊन पडलं की त्या काय होतात, चकाकतात. आपल्याला काय वाटतं, चांदीचा कोणाचा रुपया पडला. हे अगदी फेमस दृष्टांत आहेत वेदांतशास्त्रातले. नाथ महाराज म्हणतात की आम्हाला अशा पद्धतीचा भ्रम झालेला आहे. ह्या सगळ्या जगात आम्हाला जे भासतं तिथे परब्रह्म नावाची एकच वस्तू भरून आहे, तरी आम्हाला काय दिसतं, परब्रह्म दिसत नाही, आम्हाला तिथे संसार दिसतो. हा पहिला भ्रम आम्हाला झालेला आहे. आणि दुसरा भ्रमाचा दुसरा प्रकार असा की वस्तू असते एके ठिकाणी पण त्याचा शोध भलत्या ठिकाणी चाललेला असतो. घरात अगदी मला वस्तू सगळ्या टापटिपीने मिळतात, मी सगळ्या जागेवर ठेवतो, त्यामुळे मला ते मिळतात, त्याच्याबद्दल मी घरच्यांना पण बोलतो, नीट ठेवायला काय जातं. तेव्हा इथे परमार्थात मात्र काय की ती परब्रह्म वस्तू अखंड आनंद माझ्याच जवळ आहे, पण तरी मी तो सगळीकडे शोधत असतो. उन्हाळा अचानक आलेला आहे, आईस्क्रीम खायला जाईन तेव्हा मी सुखी होईन, टीव्हीवर माझ्या आवडीचा प्रोग्राम लागला तर मी सुखी होईन, कोणीतरी माझ्याशी छान बोललं, प्रवचन झाल्यानंतर तुम्ही जोरदार टाळ्या वाजवल्या तर मी सुखी होईन. अशी आमची जरतारी सुखाची व्याख्या असते. कशावर तरी केव्हा तरी डिप टाकला, एक पाणी तसंच सोडलं, एकात आणखीन कुठला गुलाबी रंग घातला. मला सांगा, आता हे सगळे ग्लास आपल्याला वेगवेगळे दिसायला लागले, तसेच आपण सगळे आहोत. रंग वेगवेगळे टाकले म्हणून वेगवेगळे आपण एकमेकांना दिसतो. मुळात ग्लास आणि शुद्ध पाणी हे तसंच आहे.
प्रत्येकात रिता ठावया राघवे विण नाही, किंवा कणाकणात तोच परमेश्वर भरलेला आहे. सबाह्य अभ्यंतरी तू एक दत्त. दत्त महाराजांची आपण आरती म्हणतो. काय आरती म्हणतो? सबाह्य अभ्यंतरी, बाहेर आणि आत तू एक दत्त भरलेला आहेस. आमचा अनुभव तसा आहे का? अनुभवही तसा नाही आणि आमची इच्छाही तशी नाही. तुमच्यात जर मी दत्त मानला तर मला तुमच्याशी कचाकचा भांडता येणार नाही. तुमच्यात जर मी दत्त पाहायला लागलो, श्रीराम पाहायला लागलो, देवी पाहायला लागलो, जे काही आपलं उपास्य दैवत आहे ते पाहायला लागलो, तर मला तुमचा द्वेष करता येणार नाही, तुमच्या चुका काढता येणार नाही. परमार्थात जर काही प्रॉब्लेम असेल तर तो हाच आहे की गॉसिप करता येत नाही, चिडवता येत नाही, दुसऱ्यावर राग धरता येत नाही. हे सगळं करण्यात काय बहार आहे? गॉसिप करण्यात जी एक मजा आहे ती परमार्थात मात्र येत नाही आपल्याला, कारण सगळीकडे समदृष्टी झालेली असते. आपण काय करतो, हे जे मी रंग म्हटले त्या रंगांकडे आपली दृष्टी असते, पण संतांची दृष्टी त्या रंगाला बाहेर काढून आतल्या शुद्ध पाण्याकडे बघते. आपल्याला काय, या काकांचं मला हे आवडत नाही, त्यांचा स्वभाव मला अजिबात आवडत नाही. बघा, आपलं बोलणं पण असतं वेगवेगळ्या लेवलचं. एखादी गोष्ट मला अजिबात आवडत नाही, जला ज. एखादी गोष्ट अजिबात आवडत नाही, एखादी गोष्ट आवडत नाही, हे असे आपले स्केल असतात की मला हे केलेलं अजिबात आवडत नाही. हे का आवडत नाही? तर आम्ही बाह्य गोष्टीकडे लक्ष देत असतो. जसं केळं बघा, केळ्याची आपण सालं काढतो, तसं एखाद्या व्यक्तीला सालं काढून सोलून काढावं की त्याच्यात ही गोष्ट चांगली आहे, ही गोष्ट चांगली नाही, अजून एक काही चांगलं आहे, अजून एक काही चांगलं नाही, अजून एक आहे. केळं पूर्ण उमलतं साली काढल्यानंतर आणि आतला केळ्याचा गोड गाभा राहतो. असं कोणतीही व्यक्ती आपल्या संबंध आल्यानंतर त्या व्यक्तीला सोलावं. समर्थांचं सोलीव सुख नावाचं प्रकरण आहे. सोलीव सुख असं सोलावं एखाद्या व्यक्तीला मनाने, मनाने सोलावं, त्यातले गुण अवगुण सगळे काढून टाकावे. दिसेल काय आम्हाला, त्याच्यात जो आत्मा आहे तोच माझ्यात आहे. सबाह्य अभ्यंतरी तू एक दत्त. जी आरती आम्ही म्हणतो ती आम्ही आयुष्यातही आचरणात हळूहळू का होईना आणली पाहिजे. आपल्याला बाहेरचं आवरण बघायची सतत सवय लागलेली आहे, आतला गाभा आम्ही बघतच नाही. आवरणाशी जो व्यवहार करायचा तोच करायचा आहे, पण लक्ष मात्र आतल्या गोष्टीशी ठेवायचंय. एखाद्या चोराने माझं पाकिट मारलं, काय झालं? चोराने पाकिट मारलं तर त्याच्यातही दत्तच आहेत, माझ्यातही दत्तच आहेत. ह्या दत्ताने त्या दत्तांचं पाकिट घेऊन गेलं, काही प्रॉब्लेम नाही, असं म्हणायचं का? व्यवहारात गडबड गोंधळ निर्माण करणं हा परमार्थाचा उद्देश नाही. पण एखाद्या व्यक्तीने माझं पाकिट चोरल्यानंतर माझी प्रतिक्रिया आतमध्ये काय असते, आपण त्याला इथे सांगता येणार नाहीत अशा शिव्या देऊ आधी. त्याने माझं पाकिट चोरलंच कसं, त्याला पकडू, त्याला मारू, तरी त्याला शिव्या देत राहू, पुढे माझ्या सतत लक्षात राहील तो एक लफंगा माणूस, त्याने माझं चोरलं. काय झालं, अत्यंत चित्त माझं त्याच्याबद्दल वाईट बोलून गढूळ झालं. आता संतांची दृष्टी आम्हाला काय देतात, पाकिट मारल्यानंतर व्यवहारात पैसे गरजेचे आहेत, धावा, पकडा, बोंबला, त्याला पकडायचं चोराला, गरज असेल तर मारायचं आणि पाकिट घेऊन आपल्या आपल्या मार्गाने जायचं. आमच्या स्वतःच्या घरात जेव्हा केव्हा चोरी होते, मला सांगा, चोरी होणं फार वाईट गोष्ट आहे. चोरी झाल्यानंतर जे काही माल मुद्देमाल जातो, आपण जेव्हा पोलीस कंप्लेंटमध्ये कंप्लेंट लिहायला जातो तेव्हा आपण काय सांगतो की एक पाच तोळ्याचं मंगळसूत्र गेलं. आता जरी आपण कंप्लेंट लिहिताना हे पाच तोळ्याचं मंगळसूत्र आम्ही नवरा बायकोनी खूप कष्ट करून पैसे साठवून साठवून जमा केलं होतं, भिशी पण लावली होती, त्याच्यातून हे घेतलं होतं, हे एवढं सगळं सांगितलं तरी पोलीस काय लिहून घेतात? पाच तोळ्याचं मंगळसूत्र. आमची भावनिक गुंतवणूक तिथे नोंदली जाते का? किंवा जज समोर खटला उभा राहतो तेव्हा आम्ही किती कष्टाने हे सगळं केलं होतं हे रडून रडून सांगितलं तरी गेलंय काय, चोर काय, पुरावे काय, असाच निवाडा होतो. मला असा व्यवहार करायचा आहे. चोराने चोराचं कर्म का केलं, चोरीचं कर्म का केलं, तर त्याच्यातला तमोगुण जास्त झाला. त्याच्यातला तमोगुणाला मीही तमोगुणानेच उत्तर द्यायचं आहे, पोलिसांकडे जायचं आहे, ते काही जी काही कारवाई करायची ती कारवाई करायची, जे काही मला प्रयत्न करायचे ते करायचे आणि त्याचं जे काही फळ मिळेल ते शांतपणे घ्यायचं आहे. मधल्यामध्ये मी चिडून काय होणार आहे? मला किती दुःख झालंय माझ्या आजीचं मंगळसूत्र चोरी गेल्यामुळे, ते लिहून घेत नाहीत पोलीस, तुमचा मुद्देमाल लिहून घेतात. व्यवहारात व्यवहार करायचा आहे, पण मनाने आपण हलायची गरज नाही. तिथे जे करायचंय ते व्यवहारदृष्ट्या कृती करायची आहे, मनाने त्याच्यात गुंतव, कारण आठवण होत असेल. माळ नसतानाही मला नाम अखंड येत असेल, झोप झोपतानाही नाम घेत झोपावं, उठतानाही नाम घेत उठावं, हे जसजसं माझं होईल, ग्रंथ वाचावेसे वाटतील, माझ्या चित्ताची शुद्धता, प्युरिटी वाढतीये असं समजायला आपल्याला हरकत नाही आणि ती निश्चित होणार. आपण महाराजांच्या चरणाशी आलेलो आहोत, त्यामुळे ते आपल्याला निश्चित पायरी पायरीने वर घेऊन जाणार. आपण आपला आपली साधना सोडायची नाहीये, अहंकार पूर्ण सोडून द्यायचा आहे, पूर्ण शरणागत व्हायचंय. संत जे सांगतात ते माझ्या भल्याचं आहे हा भाव ठेवायचा आहे आणि तसं आम्ही वागलो तर आम्हाला त्यांच्या कृपेचा लाभ निश्चित होईल आणि तो तुम्हा आम्हाला सगळ्यांना व्हावा अशी महाराजांच्या चरणी, सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना करतो आणि वाणीला विराम देतो. हरिओम सच्चिदानंद.